नेरळ व्यापारी असोसिएशनचे सरचिटणीस श्री विशाल रामदास साळुंखे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ जान्हवी जयवंत साळुंखे, माजी सरपंच, नेरळ ग्रामपंचायत तथा शहर संघटिका, शिवसेना महिला आघाडी नेरळ. श्री जयवंत रामदास साळुंखे, माजी सदस्य, नेरळ ग्रामपंचायत.
लाखो रुपयांची पाणी योजना तयार होऊन सुद्धा धोत्रेवाडीतील घरांना पाणी मिळत नाहीये. त्यामुळे आहे ती परिस्थिती योजनेनंतरही असल्यानं पुढील काळात शेकडो घरांच्या कुटुंबावर पाणीबाणीची समस्या उद्भवणार आहे. दरम्यान या योजनेचे पाणी आणि त्यावर झालेला लाखो रुपयांचा खर्च नक्की कोणाच्या घशाखाली उतरला असा प्रश्न सध्या उपस्थित झालाय. धोत्रेवाडी येथे 81 लाख रुपयांची जलजीवन योजना राबवण्यात आली. मात्र धोत्रे गावाला पाणी आले असता दोन वाड्यांना पाईपलाईन पोहोचून सुद्धा पाणी मिळत नाही. त्यामुळे संतप्त गावकरी आता रस्त्यावर उतरलेत. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही हा आदिवासी बांधव अनेक सुख सोयी सुविधांपासून वंचित राहिलाय. अनेक विकास कामांसाठी शासनाचा निधी येतो, परंतु येथील व्यवस्था भ्रष्टाचारानं बरबटल्यानं ही विकास कामे पूर्ण होण्याआधीच त्याचा निधी ठेकेदार व प्रशासनाला हाताशी धरून लोकप्रतिनिधी खात असल्याचा आरोप होतो. अशीच परिस्थिती काहीशी कर्जत तालुक्यातील धोत्रेवाडीची झाली आहे. धोत्रे गाव व दोन वाड्यांना मिळून 81 लाख रुपयांची केंद्र आणि राज्य सरकारची जलजीवन मिशन योजना राबविण्यात आली. गावाच्या महिलांच्या डोक्यावरील पाण्याचा हंडा खाली उतरावा म्हणून शासनाची हर घर नळ ही योजना, परंतु कित्येक वर्ष या गावाला पाणी नाही आणि त्यातून योजना राबवली गेली तीही धोत्रे गाव वगळता येथील वाडीला केवळ वर्षभरात 2 वेळा पाईपलाईनने पाणी मिळालं. मग या योजनेचे पाणी मुरते कुठे असा प्रश्न उपस्थित झाला.
शेतकऱ्याची विहीर आहे आणि आम्हाला 6 महिने झाले पाईपलाईन आलेली आहे, पाणी भेटत नाही.
शेतकऱ्याची विहीर आहे. एक महिना पाणी पुरतो फक्त.
2च दिवस सोडलेला आहे.
पाणी संपला हिरेतला, घाण किती आहे, तर दिवस पाणी पितो आम्ही.
एक हप्ता जाईल या पाण्याला. शेतकऱ्याची विहीर आहे म्हणून आम्हाला नंबर लावायला लागतो.
नंबर 2-2, 3-3 दिवस इथं झोपायला लागतो, जेवण जेवून यायला लागतो.
रात्रीच्या झोप पण नाही लागत.
एक पुढं आखे दिसाल पाणी भेटत आम्हाला.
चार अंड आखी दिवसाला पाणी भेटतो.
आलेली आलेली पाईपलाईन ती आम्हाला पाणी भेटतच नाही.
एवढी मोठी योजना आलेली आहे,
81ला एकाची
81 लाखाची योजना आलेली आहे, आम्हाला पाणी भेटत नाही. ती विहीर आली होती का नव्हतं आली हे आम्हाला काही माहित नाही, पण त्या ते मशीन नेली आणि जुने विहिरीत टाकले, पण पाणी आम्हाला मिळतच नाही. वर्षे झाला 2 दिवस पाणी भेट.
पाईपलाईन येऊन काय त्याचा फायदा?
ही योजना एप्रिल 2023 मध्ये पूर्ण झाली. धोत्रे व धोत्रेवाडी गावात ठेकेदाराकडून टाकीचे बांधकाम झाले. पाईपलाईन, नळ आदी काम पूर्ण झाल्यानंतर घरापर्यंत पाणी येईल या ग्रामस्थांच्या आशा पल्लवित होत असताना ग्रामस्थांच्या तोंडचे पाणी पिण्याआधीच कुठे मुरले. त्यामुळे गावाला आता पाणी टंचाईची झळ लागून त्यांच्या आशा आता मावळल्यानं त्याविरोधात ग्रामस्थ आता आक्रमक झालेत. जी विहीर आहे ती एका शेतकऱ्यांची असल्याचं ग्रामस्थ सांगतात. या विहिरीत आठवडाभर पाणी मिळेल, पण पुढे काय असा प्रश्न देखील ग्रामस्थांनी विचारलाय.
धोत्रेवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये जवळपास 23 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, परंतु गेल्या 3 ते 4 वर्षापासून आम्हाला पाण्याची खूप <coughs> समस्या जाणवत आहे. या ठिकाणी वाडीमध्ये पाईपलाईन आलेली आहे, शाळेमध्ये 2 टाक्यासुद्धा भव्यदिव्य <coughs> बांधलेल्या आहेत, परंतु त्या टाक्यांमध्ये पाणीच नाही आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचे अतिशय प्रचंड प्रमाणात हाल होत आहे. आणि <coughs> आम्ही विद्यार्थ्यांना पिण्याचं पाणी असेल किंवा <coughs> अन्य गोष्टीसाठी लागत असेल तर ते विद्यार्थी स्वतः पाणी घरून घेऊन येत आहे. तर प्रशासनाला माझी विनंती असेल की गावातली असेल किंवा शाळेची असेल, पाण्याची जी समस्या आहे ही त्यांनी मार्गी लावावी अशी माझी प्रशासनाला विनंती राहील.
पाण्याचा प्रॉब्लेम असा आहे की 81 लाखाची योजना येऊन आम्हाला वाटलं का आता पाण्याची टेन्शन आमची गेली, तर आम्हाला 2-4 दिवस पाणी फक्त भेटलं आणि तिथून पाणीच बंद केलं. आणि ह्या विहिरीवर पाणी आम्ही भरतो ती आमची नसून शेतकऱ्याची आहे, पण त्यांनी बिचाऱ्याने एवढे वर्ष आम्हाला पाणी दिलंय.
ते शेतकऱ्याचे आहे का दिलाय.
हा,
आता याच्या पुढे आता ते एक जास्तीत जास्त 8-10 दिवस राहील, त्याच्यानंतर आम्हाला पाणी आणायचं कुठं आम्ही?
आता ही एक महिन्यात, हा एक महिन्यात आटल आणि बायांना इथं नंबर रात्रभर घालवायला लागतो, नंबर लावायला लागतो. 4-4 5-5 हांड भेटतात प्रत्येक बाईला, ती रात्र घालवायला लागते त्यांना.
पाईपलाईन आलेली आहे ती किती 2 दिवस पाणी आला असेल, त्याच्यानंतर पाईपलाईन पण फोडली होती आमची, रिपेरिंग केली पण पाणी काय तिथनं येत नाही आम्हाला.
हा, 2-4 दिवस पाणी सोडलं त्यांनी,
जलजीवन योजनेतून पाण्याची आम्हाला जी सुविधा बनवली होती.
मला सांगा याच्यामध्ये काही बोलणं नाही झालं, पानपट्टीविषयी काहीच नाही झालं.
परत काहीच आलेलं नाही, असा काहीच विषय आलेला नाही, कोणच नाही आला.
आम्ही आदिवासी असल्यानं आमच्याकडे प्रशासन लोकप्रतिनिधी गांभीर्यानं घेत नाही, असाही आरोप ग्रामस्थ करीत असून आम्ही माणूस नाही का असा सवाल ते उपस्थित करतायत.
एवढा विहिरीला आणि एवढा नदीत पाणी असून तरी आम्हाला पाणी दिलं जात नाही. आणि आज आम्ही आदिवासी समाज असला म्हणून आम्हाला वाले कोणीच नाही का, आमच्या पाठीशी कोण हे करतच नाही. आमच्या समाजाचे एवढे हाल आहेत का आत्ता 15 दिवसानंतर आम्हाला टिपवून येईल, 2-2 हांडे दिवसाला मिळतील, ते पण रात्रीच्या रात्री दिवसा नंबर लावावे लागतात.
आता पण आमची पाईपलाईन बंद आहे,
पण पोरं बाळा टिकून जायला लागतात. एवढं पाणी असून सुद्धा आम्हाला कोण पाणी देत नाही, नाही पाणी सोडत नाही.
आणि ते आमचं म्हणणं काय आहे, दिवसाआड पाणी दिलं तरी होईल आम्हाला, तर रोजचं पाय असं काय नाही, एक दिवस आड दिलं तरी होईल.
एक दिवस सोडा एक दिवस नका सोडू तरी आमची समस्या आहे तेवढी.
नदीत आहे तो परत द्या,
हा आहे, पण पातळी जर पाण्याची कमी झाली मग बंद केलं तर होईल, आम्हाला समजलं त्यांना पाणी लागते असं आहे.
पाणीच देत नाही ना आम्हाला.
का आम्ही आदिवासी असलो म्हणून आम्ही काय असंच राहायचं का?
दिली पण त्याची विहीर पण कुठं पाहिजे ना, ते पण दाखवा ना आम्हाला.
आम्हाला पण काही एक दोन सुखसुविधा मिळाली काय आमचं काही हे होणार नाही.
पाईपलाईन दिली पण त्याची विहीर कुठे आहे?
विहीर कुठं आहे
ही ती पहिली त्यांची जुनी वॉटर सप्लाय पहिली
विहीर तर पाहिजे नवीन, विहीरच नाही नवीन,
याच्यातच
विहीर आहे.
जुन्या विहिरीत मोटर टाकली,
आत्ताची जी योजना दिलेली आहे तिची विहीर नाही काय नाही, ते याच्यातच मशीन
कुठं आहे ती तुम्ही आम्हाला दाखवा.
मशीन टाकून.
टाकून आम्हाला पाणी पोच केलं, 2 दिवस फक्त केलं, याच्यानंतर आम्हाला पाणी काय आलं नाही.
आमच्या आदिवासी लोकांचा विचार करता नाही.
पाईप बीप आमचे फोडले होते, मग ते कुणी फोडले ते काय माहिती नाही.
कर्जत येथील ग्रामीण पाणी पुरवठा उपअभियंता अनिल मटकरी सांगतात, आमच्या विभागाने धोत्रे येथील जलजीवन मिशनचे काम व्यवस्थितरित्या पूर्ण करून योजना पात्रज ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिलेली आहे. तर दुसरीकडे पात्रज ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक बी मोरे यांनी तर आमच्याकडे योजना हस्तांतर झालेली नाही, तरी याबाबत ग्रामीण पाणी पुरवठा योजनेच्या विभागाकडून माहिती घेतो असे बोलून आपली जबाबदारी झटकली. धोत्रे गाव आणि दोन वाड्या मिळून बनलेली आहे. दोन्ही वाड्यांची मिळून साधारण येथे 85 घरे असून 300च्या वर लोकसंख्या आहे. तर वाडीत एक रायगड जिल्हा परिषदेची शाळा असून तिथेही विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यापासून स्वच्छतागृहात पाण्याचे दुर्भिक्ष निर्माण झाले. वाडीत एकूण 4 विहिरी आहेत, त्यापैकी 2 विहिरी मालकीच्या आहेत. पण या सर्व विहिरींची पाणी पातळी आताच खालावली असून केवळ पुढचा महिना जेमतेम या विहिरींवर निघणार आहे. तर उन्हाळ्यात पाण्यासाठी महिलांना विहिरीवर रात्र काढावी लागेल. यंदा योजनेचे पाणी गावात येईल म्हणून या समस्येतून मार्ग निघाला म्हणून महिलांनी सुटकेचा निश्वास सोडला होता. मात्र त्यांच्या नशिबी प्रशासनाचा व ठेकेदाराचा भोंगळ कारभार असल्यानं हे फुटके नशीबच असं बोलायची वेळ या ग्रामस्थांवर आली आहे. आदिवासींना मुख्य प्रवाहात आणल्याचे ढोल शासन बडवत असताना घरापर्यंत पाईपलाईन पोचून ग्रामस्थांना पाणी मिळत नसल्यानं शासनाविरोधात येथील आदिवासी आक्रमक झाले असल्यानं आता शासनाला पाझर फुटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.